नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. काल रात्री बघा हा एक ब्लाऊज कट केला होता, जो मी सकाळी लवकर उठून स्टिच केला. माझा शूट करायचं लक्षातच नाही राहिलं, पण मी सकाळी लवकर उठून तो स्टिच केलेला आहे आंघोळीच्या अगोदरच, कारण हा दुपारी बारापर्यंत कस्टमरला द्यायचा होता. सो मी म्हटलं तर हुक लुक वगैरे व्यवस्थित एक दोन तीन तास आधीच रेडी झालेला बरा, नाही तर मग नंतर खूप गोंधळ होतो. So front princess cut, back simple V deep neck होता आणि त्याला नॉट होते आणि हा त्याचा मापाचा बोटनेकचा ब्लाऊज होतं. त्यानंतर हे दोन्ही ब्लाऊज त्याचं हुक लुक वगैरे करून घेणार. सो हा ब्लाऊज डिस्पॅच. तर आज तीन ब्लाऊजचं टार्गेट होतं, एक तर झाला, आता दोनच बाकी आहेत. दोन साड्यांना फॉल पिको आणि दोन ब्लाऊज करायचे आहेत. त्यानंतर दोन साड्यांना मला गोंडे लावायचे आहेत. हे सिम्पल गोंडे आहेत डबल कलरमध्ये. आणि तिसरी साडी आहे, याचा कॉपर कलर होता, पण याचा थ्रेड मिळालेला नाही आहे मला. पण आज दिवसभरामध्ये जर मला कॉपर जो कॉन्ट्रास्ट थ्रेड मिळाला तर मग मी त्याला पण गोंडे लावून घेईल. सो हे बघा, ह्या साड्यांनासुद्धा मी फॉल लावून घेतलेले आहेत, फक्त फॉल अटॅच केलेले आहेत दोन्ही साड्यांना, की एक साईडनं मी फॉल लावते आणि दुसऱ्या साईडनं हात शिलाई करते. सो ही दुसरी तिसरी पण साडी होती की फक्त ती साडी मला द्यायची होती, ब्लाऊज नंतर स्टिच करणार होते. सो म्हटलं ती तिसरी पण साडी मी लगेचच घेतली. सो आता मी पहिला हा ब्लाऊज कट करून पूर्ण करते, then दुसरा ब्लाऊज. दिवसभराचं असं रुटीन असतं की मॅनेज करावं लागतं की आज दिवसभरामध्ये मला काय करायचं आहे आणि ते टार्गेट भले पूर्ण होऊ नाही तर नाही हो, पण प्रयत्न तर नक्कीच करायचा असतो. साईड बाय साईड मी स्वयंपाकही केला आणि हे मला आता बघा जेवण घेण्यासाठी म्हणजे सगळं बाहेर आणून आम्ही हॉलमध्ये जेवायला बसतो, सो मदत करतात. तर मी आज केलेली होती अंड्याची भाजी, अंडा करी. सो हे मला मदत करतायत घ्यायला. आणि इकडे कपडे वगैरे धुवून मी वाळतसुद्धा घातलेले आहेत. कपडे काही मी हाताने धुवत नाही, मशीन आहे. आणि ओम खाली गेलेला आहे, सो त्याचं किल्ला मेकिंगचं काम सुरू आहे, तर त्याला मी आवाज दिला, तो येईन पाच दहा मिनिटात. सो आम्ही सोबतच जेवायला बसू. हे झाल्यानंतर दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी एक साडीला हे बघा इकडे गोंडे करून घेतलेले आहेत, कारण गोंडे करायला खूप प्रचंड वेळ जातो की जे दुपारच्या टायमिंगमध्ये असं वाटतं की करावं, कारण त्या टायमिंगमध्ये मशीन काम करायला बसलं की खूप झोप येते. म्हणून मी आता बघा एका साडीला गोंडे लावून घेतलेले, जिथे की कॉन्ट्रास्ट रेड आणि साडीतला कलर असं मी चा चार चार गोंडे अल्टरनेट लावलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या साडीला पण हे पहा गोंडे लावून झालेले आहेत. याचे पण मी जवळजवळ फोर फिफ्टी ते फाईव्ह हंड्रेड रुपीज घेतलेले आहेत पर साडी. तर अशा दोन साड्यांना तर झालेले आहेत. तिसऱ्या साडीसाठी मला जो थ्रेड हवा होता गोल्डन ऐवजी दुसरा जो कॉपर कलर, तो मिळालाच नाही मला. सो मी कस्टमरला तसं सांगितलं आणि कस्टमर बोलली की जाऊ देत, त्या साडीला गोंडे नाही लावले तरी चालतील. बट मी त्यांना सजेस्ट केलं की साडीतला कलर आणि साडीतमध्ये अजून दोन कलर होते गोल्डन कॉपर अगेन्स्ट, तर त्याचेसुद्धा तुम्ही गोंडे बनवू शकता. सो मग नंतर ते हो बोलले होते, बट वेळ कमी पडला त्यामुळे त्या साडीला गोंडे लावणं झालंच नाही.
आणि त्यानंतर बघा आज दिवसभरामध्ये सकाळी एक ब्लाऊज आणि दोन साड्यांना गोंडे लावलेले आहेत. शिवाय घरात स्वयंपाक, बाकीची घरातली कामं जसं की साफसफाई, कपडे धुणं, ह्या सगळ्या गोष्टी करून आता झालेली आहे संध्याकाळ. आणि हा ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता, म्हटलं आता हा ब्लाऊज आपण पूर्ण करून घ्यावा. सो मी ह्याला अस्तर अटॅच केलं होतं, म्हटलं इस्त्री केली तर फिनिशिंग जास्त छान येतं, नंतर इस्त्री करायची गरज नाही पडत. व्यवस्थित अस्तर वगैरे स्टिच इस्त्री वगैरे करून घेतलं मी, म्हणजे फिनिशिंग मला छान देतील. कारण पफ स्लीव्ज होत्या आणि पफ स्लीव्जला छोटेसे काट लावायचे होते. काटची साईज होती तीन चार इंच, पण कस्टमरने सांगितलं होतं की एकच इंचाचे मला काट हवेत, बाकी पूर्ण पफ हवा आहे. सो त्या हिशोबाने मी व्यवस्थित काट आणि फॅब्रिक वगैरे व्यवस्थित कट करून घेतलं आणि हा ब्लाऊज मी स्टिचिंगला बसलेले आहे. आता खूप जणी मला कमेंट सेक्शनमध्ये हे सांगतात की आम्हाला प्रोफेशनली स्टिचिंग करायचं आहे, प्रोफेशनली कटिंग कसं करायचं. तर यासाठी तुम्हाला कुठले तरी प्रोफेशनल कोर्सेस करणं गरजेचं आहे, प्रोफेशनल टेक्निक्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही प्रोफेशनल लेवलला जाऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. आता माझ्याकडे ज्यांनी कोर्सेस केलेले आहेत तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी त्यांना प्रोफेशनली कटिंग आणि स्टिचिंगचे, फिनिशिंगचे टेक्निक्स देत असते. आता मी असं म्हणणार नाही, पण ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्कीच माझे कुठले तरी कोर्सेस, एखादा कोर्स ट्रायल म्हणून घेऊ शकता आणि तो जर आवडला तर पुढचा कोर्स तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर आत्ता आपले एक डिसेंबरपासून बरेचसे कोर्सेस सुरू होणार आहे, बरेच वर्कशॉप सुरू होणार आहेत. सो तुम्ही आपलं ॲप्लिकेशन आहे जोंधळे क्रिएशन, मिसेस जोंधळे कोचिंग नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे गुगल प्ले स्टोअरवरती, की जे तुम्ही त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा, तिथे नोटिफिकेशन्स येतात, कोर्स कुठले असतील त्याचे आणि त्याचे प्राईस वगैरे सगळं त्यामध्ये इन्वॉल्व असतं. त्यांना अजून कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. व्हॉट्सअप नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिरेक्टली त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपमध्ये जाल, नंबर सेव्ह करायची गरज नाही आहे. डायरेक्ट व्हॉट्सअपमध्ये येऊन तुम्ही माझ्याशी म्हणजे चॅट करू शकता. आणि आता बऱ्याचशा व्लॉगमध्ये मी तुम्हाला प्रोफेशनल लेवलच्या टिप्ससुद्धा देत असते, की जसं की जेव्हा तुम्हाला प्रोफेशनल लेवलला जाऊन काम करायचं असतं तेव्हा सगळ्यात आधी कटिंगच्या अगोदर अस्तर आणि फॅब्रिक इस्त्री करणं गरजेचं आहे, जसं मी नेहमीच दाखवते व्हिडिओमध्ये की तुम्ही पाहत असाल. त्यानंतर ब्लाऊज पूर्ण स्टिच झाल्यानंतरसुद्धा तुम्हाला फिटिंग करण्याच्या अगोदर त्याला प्रोफेशनल लेवलला जाऊन इस्त्री करणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही कस्टमरच्या हातामध्ये ब्लाऊज द्याल तेव्हा कस्टमरला डेफिनेटली असं पा वाटलं पाहिजे की तुम्ही जे काम केलेलं आहे आणि तुम्ही जी शिलाई घेतलेली आहे त्याचं काहीतरी त्यांना रिटर्न मिळालेलं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल माझ्याकडे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे फोर हंड्रेड बेसिक शिलाई आहे, पॅटर्न, पफ स्लीव्ज किंवा काही वेगळं असेल तर फाईव्ह हंड्रेडपर्यंत जातं. सो समोरचा कस्टमर जेव्हा मला पाचशे रुपये देतोय तर त्याच्या रिटर्नमध्ये त्या कस्टमरला ब्लाऊज हातात घेतल्यानंतर असा फील झाला पाहिजे की हां एक्झॅक्टली की मी फाईव्ह हंड्रेड रुपीज दिले त्याचे मला रिटर्न्स मिळालेत. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा त्यांनी तो ब्लाऊज वेअर केलेला आहे तो घातल्यानंतर त्याचं एकदम परफेक्ट फिटिंग, परफेक्ट फिनिशिंग आणि एखाद्या तिसऱ्या व्यक्तीने तो ब्लाऊज घातल्यानंतर बघितल्यानंतर जेव्हा त्याचा फीडबॅक मिळतो की हां ब्लाऊज कुठे शिवलास गं, छान शिवलाय, तेव्हा अशी कॉम्प्लिमेंट येते ना, तेव्हा खरं कस्टमरला की त्यांनी फाईव्ह हंड्रेड रुपीज त्या ब्लाऊजसाठी इन्व्हेस्ट केलेले आहे, त्याचं फिलिंग ग्रेट लेवलला असतं. सो जेव्हा तुम्ही असं काम कराल ना तेव्हा कस्टमर तुम्हाला आउट ऑफ the range जाऊन शिलाई द्यायला तयार असतं. सो त्यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणेल की तुम्ही आउट ऑफ the box जाऊन काम करा, तेव्हा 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 तुम्हाला आउट ऑफ the range जाऊन तुम्हाला त्याची शिलाई मिळेल की जी आजच्या लेवलला मी घेते. आणि माझ्याकडे खूप सारे वेटिंग्स असतात की कस्टमर माझ्याकडनंच ब्लाऊज स्टिच करून घेण्यासाठी वेट करत असतात महिना महिना, दीड दीड महिना. सो जे कोणी माझ्यासाठी वेटिंग करतं ना त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की कोण माझ्यासाठी ब्लाऊज मी स्वतः स्टिच करून द्यावं यासाठी वेटिंग करते. सो हा ब्लाऊज बघा, आता बराच उशीर म्हणजे मला वाटतंय दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि हा ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे. जेवण केल्यानंतरच मी हा ब्लाऊज पूर्ण केला, आधी अस्तर वगैरे लावून घेतलेलं आहे. सो बघा बॅकला होता, आता मी हा ओपन केला. सो हे बघा एक इंचाचे बरोबर मी त्याला काट लावलेले आहेत, पफ स्लीव्ज आहेत आणि बघा दीड इंचाची शोल्डर पट्टी आहे. फ्रंट जो आहे तो प्रिन्सेस आणि बॅक व्ही नेक आणि बॅक ओपन आहे हा ब्लाऊज. आता तुम्ही म्हणाले या ब्लाऊजची शिलाई, तर ह्या ब्लाऊजची शिलाई जवळजवळ साडेचारशे रुपये मी घेतलेली आहे. आणि झाले आज एक ब्लाऊजचं टार्गेट पूर्णच नाही झालं, म्हणजे आज दिवसभरात दोन ब्लाऊज आणि दोन साड्यांना गोंडे लावणं झालेलं आहे, इतकंच मी आज काम केलं. सो चला आता मी काम थांबवते, मशीन केलेलं आहे ऑफ आणि आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.